नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरात कुलदेवतेंची स्थापना कशी करायची किंवा अर्थात कुठल्याही देवींची मूर्तीची स्थापना आपण आपल्या देवघरात pranpratistha कशी करायची याच्यावरती आहे. तर व्हिडिओ अगदी सविस्तररित्या दिलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आई भगवतीच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. pranpratistha करण्यासाठी एक छोटीशी मांडणी मी केलेली आहे, ती आधी दाखवते आणि मग पूजेचं सगळं साहित्य दाखवेल. तर एका चौरंगावरती मी पिवळ्या रंगाचं आसन अंथरून घेतलेलं आहे आणि 2 दिवे घेतलेले आहेत. तर कुलदेवतेंच्या मूर्तीची pranpratistha किंवा त्यांच्यासाठी आपण कुठलंही आसन अंथरत असू तर ते आसन शक्यतो हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचं असावं. त्याचबरोबर पूजेमध्ये दिव्यांचा समावेश नक्की करावा, कारण जितका प्रकाश असतो तितकीच सकारात्मकतेचा ऊर्जा आपल्या पूजेमध्ये निर्माण होते आणि आई भगवतीला देखील प्रसन्न वाटतं. तर प्रथम मी देवींच्या मूर्तीची स्थापना एक वरती पाटावरती करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये तांदूळाची राशी घेतलेली आहे, तर त्याच्यानंतर आपल्याला तिथे स्थापना करायची आहे. त्याचबरोबर पूजा थोडीशी छान वाटावी म्हणून पाटावरती गजलक्ष्मींची सुद्धा pranpratistha केलेली आहे. आता बरेच जण मला विचारतील की ताई तुम्ही ही मूर्ती कुठून घेतली, तर मी ही पूजा सामग्री जिथे मिळते किंवा देवींच्या मूर्त्या मिळतात त्या दुकानातून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा आसपास जिथे कुठे मिळेल, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर त्याचबरोबर मी घंटीसुद्धा घेतली आहे घंटानाद करण्यासाठी आणि अभिषेक करण्यासाठी गळती पात्र घेतलेलं आहे. तर आवर्जून जेव्हा आपण मोठा अभिषेक करत असतो, pranpratistha करत असतो, तर त्याच्यासाठी गळती पात्र घ्यावं, जेणेकरून अभिषेक आपला व्यवस्थितरित्या होईल. आता मी पूजा करण्यासाठी किंवा pranpratistha करण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते तुम्हाला एक एक करून दाखवते, जेणेकरून नंतर आपल्याला कुठल्याही साहित्याची कमी पडणार नाही. तर सगळ्यात आधी मी पाणी घेतलं आहे जलाभिषेक करण्यासाठी. त्याचबरोबर दूध घेतलेलं आहे, याच्यात किंचित अशी साखरसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर पंचामृत करून घेतलेलं आहे, दही आणि त्याच्यामध्ये आपण ज्या काही 4 गोष्टी घालतो, साखर किंवा मध, तूप, ते सगळं. त्याचबरोबर हे हळद मिश्रित पाणी आहे, याच्यात तुम्ही गुलाबजल असलं गुलाबजलसुद्धा घालू शकता किंवा साधंच आपलं जी केशरयुक्त हळद असते ती हळद किंवा ऑर्गॅनिक आयुर्वेदिक जी हळद असते ती हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर कुलदेवतेला पंचखाद्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा असतो. तर पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरं आणि आपल्याला हवे ते सुके मेवे आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर छान फुलं अशी घेतलेली आहेत टवटवीत. देवींना पुसण्यासाठी स्वच्छ रुमाल घेतलेले आहेत.
त्याचबरोबर एक रिकामं पात्र घेतलं आहे, कारण अभिषेक केल्यानंतर जे काही निर्माल्याचं पाणी साठतं ते त्याच्यात जमा करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बसण्यासाठी आसन, कारण कुठलीही सेवा जमिनीवर बसून करायची नाही, कारण ती धुळीस मिळते. तर आपण आपल्या खाली एक आसन जरूर असावं. आता मांडणी करून घेतल्यानंतर पुढेच आई भगवतींच्या समोर पाटावरती एक ताम्हण स्थापन केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला देवीची मूर्ती स्थापन करायची आहे आणि अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर त्याच्या आधी आपण कुठलीही सेवा सुरू करण्याआधी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करतो ते म्हणजे दीप प्रज्वलन. तर इथे सुद्धा मी 2 दिवे घेतलेले आहेत. तर तेलाचे हे 2 दिवे आहेत. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करून घेणार आहे. तर कुठल्याही सेवेची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने करायची असते, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दिव्याची ही जी ज्योत आहे ती सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि कुठलंही शुभ कार्य आपण अंधारात करत नसून उजेडात करत असतो, त्याच्यामुळे जितका लख प्रकाश आपल्याला निर्माण करता येईल तितका आपण करण्याचा प्रयत्न करावा. आता मुख्य पूजेला सुरुवात करण्याआधी मी दीपप्रज्वलन त्याचबरोबर धूपदीपसुद्धा प्रज्वलित करून घेतलं. धूपदीप प्रज्वलित करत असताना आणि मुख्य मांडणी करत असताना मी श्री स्वामी स्तवन या स्तवनाचा जाप केलेला आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात सगळ्यात आधी स्वामी स्तवन दिलेलं आहे. तर जे काही स्तोत्रमंत्र मी पठण करणार आहे ते नित्यसेवेमधून करणार आहे. मी आधी पण सांगितलं आहे, नित्यसेवा कुठल्याही स्वामी केंद्राच्या स्टॉलवर मिळते, तर तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा गुगलला सुद्धा तुम्हाला सगळे मंत्र मिळून जातील. आता आई भगवतीची स्थापना मी ताम्हणात केलेली आहे. तर अभिषेकाला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी मी आई भगवतींना हळदी कुंकू अर्पण करत आहे, त्याचबरोबर आव्हानाच्या अक्षता देत आहे आणि त्यांना धूपदीप ओवाळून घेणार आहे. तर आव्हान का करायचं असतं, तर आपण जेव्हा देवांच्या मूर्ती अभिषेकासाठी घेत असतो तेव्हा आव्हान करणं गरजेचं असतं, कारण आपण त्यांना शाब्दिक रूपात विनंती करत असतो की आम्ही आता तुमच्या सेवेला सुरुवात करणार आहोत, तर आम्ही तुम्हाला आव्हान करतो की आमची पूजा तुम्ही गोड मानून घ्यावी. अर्थातच आपण त्यांची पूजा करण्याआधी त्यांची परमिशन मागत असतो. तर आवाहन करताना देवीची पंचोपचार पूजा मी करून घेतली. तर सगळ्यात आधी मी आता जलाभिषेक करत आहे. जलाभिषेक म्हणजे शुद्ध पाण्याने देवींची मूर्ती शुद्ध करून घेत आहे. तर अर्थातच दुकानातून आणल्यानंतर मूर्ती ही आपली निर्जीव स्वरूपात असते, त्याच्यामुळे आपल्याला pranpratistha हा विधी करणं खूप गरजेचं असतं. तर सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने मूर्ती आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बाकीचा जो अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. मूर्ती धुवून घेतल्यानंतर मी पुन्हा मूर्ती चौरंगावर ठेवत आहे आणि त्याच्यानंतर हे जे काही निर्माल्य आपलं निघतं, पाणी, दूध, हळद मिश्रित पाणी जे काही असेल ते आपल्याला एका भांड्यात जमा करायचं आहे आणि ते आपण झाडांना किंवा कुठल्याही मातीत टाकू शकतो. तर या निर्माल्याचा अपमान होणार नाही आणि निर्माल्य पायदळी येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी आई भगवतींना पुन्हा एकदा पंचोपचार पूजन करत आहे. पंचोपचार पूजनमध्ये आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं आणि धूपदीप आई भगवतीला अर्पण करायचं आहे. पंचोपचार पूजा करताना मी इथे नवार्ण मंत्राचा जाप करत आहे. ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विचे असा आपला जो नवार्ण मंत्र आहे तो मी पंचोपचार पूजा करताना मंत्राचा जाप करत आहे. आता त्याच्यानंतर आपण अभिषेकाला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात आधी मूर्ती स्वच्छ करून घेतल्यानंतर मी आई भगवतीला दुधाचा अभिषेक घालत आहे. अर्थातच दुधाचा अभिषेक घालत असताना सुद्धा आपल्याला नवार्णव मंत्राचा जाप करायचा आहे किंवा देवीचे जे आपले 5 मंत्र आहेत त्याचासुद्धा तुम्ही जाप करू शकता. तर दुधाचा अभिषेक घातल्यानंतर मी पुन्हा आई भगवतींना जलाभिषेक करत आहे. जलाभिषेक केल्यानंतर आता मूर्ती परत एकदा स्वच्छ पुसून घेणार आहे. तर आपण प्रत्येक गोष्टीचा अभिषेक केल्यानंतर पाण्याने एकदा मूर्ती स्वच्छ करून घ्यायची, कारण काय होतं, आपण जे काही गोष्टी आई भगवतीला अर्पण करतो त्याच्यामुळे एक चिकटपणा येतो. तर पुन्हा आपण मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि जे काही उर्वरित निर्माल्य असतं ते आपण एका भांड्यात जमा करत जायचं. आता दुधाचा अभिषेक झाल्यानंतर मी आई भगवतींना पंचामृताचा अभिषेक करत आहे. तर pranpratistha करत असताना पंचामृताचा अभिषेक आवर्जून करावा. आता याच्या मागचं महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मूर्तीची जेव्हा आपण pranpratistha करतो ना, तर मूर्तीवर अर्थात धूळ बसलेली असते किंवा आणि काही गोष्टी असतात किंवा पंचधातूची जर मूर्ती असेल तर दही हे असं काम करतं ती मूर्ती स्वच्छ करण्याचं. तर पंचधातूची कुठलीही मूर्ती असेल, तांब्याची किंवा पितळेची किंवा 5 धातू मिश्रित, तर दही हे जे आहे ना ती मूर्ती स्वच्छ करण्याचं काम करतं आणि आपली मूर्तीला एक चकाकीसुद्धा येते. तर त्याच्यामुळे पंचामृताचा अभिषेक करायचा असतो आपल्याला. पंचामृताचा अभिषेक केल्यानंतर पुन्हा मी जलाभिषेक करून घेत आहे. मूर्ती व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घ्यायची आपण हळूहळू. आणि हा अभिषेक करताना ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विचे नवार्णव मंत्राचा एक माळ जाप करायचा. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर जसं आपण आधी केलं त्याच पद्धतीने जे काही निर्माल्य असतं भांड्यात काढून घ्यायचं आणि आई भगवतीची पुन्हा पाटावर स्थापना करायची, त्यांना एका कापडाने स्वच्छ करायचं. तर लक्षात घ्या, आपण आई भगवतींची मूर्ती पुसण्यासाठी जे काही कापड घेत आहे ते स्वच्छ असावं, अर्थात नवीन घेतलं तरी चालेल. तर दह्याचा अभिषेक झाल्यानंतर आता मी हळद मिश्रित पाण्याचा अभिषेक करत आहे. तर हळद मिश्रित पाण्याचा अभिषेक का करावा, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हळद ही आरोग्याच्या दृष्टीने खूप छान असते. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीची स्वच्छता करण्यासाठी, निरोगी आयुष्य मिळण्यासाठी हळदीचा एक अमूल्य भाग आपल्याकडे आहे.
त्यामुळे आपण हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करत असतो. आता दूध, पंचामृत आणि हळद मिश्रित पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आई भगवतींना पुन्हा ताम्हणात स्थापन करायचं आणि त्यांची पुन्हा एकदा पंचोपचाररित्या पूजा करायची.
आता आपण मुख्य प्राणप्रतिष्ठेच्या अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी जी आपण ताम्हण घेतलेली आहे त्या ताम्हणात थोडीशी फुलांची सजावट करायची. आपण हा जो मुख्य अभिषेक आहे ना तो अर्थातच जलाने करणार आहोत, अर्थातच पाण्याने करणार आहोत. जर तुम्हाला दुधाने पूर्ण अभिषेक करायचा असेल तरीही चालेल किंवा पाण्याने केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर छोटीशी सजावट करून घेतली जेणेकरून आपली पूजेलासुद्धा प्रसन्नता प्राप्त होईल आणि आई भगवतीलासुद्धा सुगंधित सुवास त्यांच्या आजूबाजूला दरवळेल. तर अर्थातच आपल्या मनाच्या प्रसन्नतेसाठी आणि अर्थातच आई भगवतीसाठी आपल्याला करायचं आहे. केलं नाही तरीही चालतं, पण आपली पूजा छान दिसावी आणि आई भगवतींनासुद्धा प्रसन्न वाटावं म्हणून या सगळ्या गोष्टी. तर आता फुलांची सजावट केल्यानंतर आई भगवतींची पुन्हा एकदा पंचोपचार पूजा केल्यानंतर मुख्य अभिषेकाला मी सुरुवात करत आहे. तर मुख्य अभिषेक करताना मी गळतीचा उपयोग करत आहे, कारण की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे अभिषेक मोठा असतो, आपण मोठ्या प्रमाणात मंत्रस्तोत्रांचं पठण करत असतो. तर पळी पेल्याने अभिषेक करता करता आणि मंत्रस्तोत्र अर्थातच आपल्याला सगळे पाठ नसतात, तर काय होतं ना, अभिषेक व्यवस्थितरित्या होत नाही किंवा पळीने पाणी व्यवस्थित आई भगवतीच्या अंगावर पडत नाही. तर त्याच्यामुळे जर पळीपात्राचा उपयोग आपण केला तर जलाभिषेकसुद्धा एका व्यवस्थितरित्या होतो आणि आपण आपले स्तोत्रमंत्र जे आहे तेही व्यवस्थित पठण करू शकतो पुस्तकातून. तर गळती पात्रात इथे मी पाणी घेतलं आहे आणि हळूहळू अभिषेकाला सुरुवात केली आहे. तर आता सगळ्यात मुख्य म्हणजे आपण जाणून घेऊया की प्राणप्रतिष्ठेचा विधी करताना देवींच्या कुठल्याही मूर्तीवर pranpratistha करताना कुठल्या स्तोत्र मंत्रांचा जाप करावा. तर स्क्रीनवर सुद्धा मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला कुठलीही सेवा सुरू करताना स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या एक माळ आपल्याला जाप करायचा आहे. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष सगळ्यात आधी आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर 16 वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळा आपल्याला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे आणि देवीचे 5 मंत्र म्हणायचे आहेत. आता बरेच जण मला कमेंट बॉक्समध्ये विचारतील की ताई 16 वेळा श्रीसुक्त म्हणायच्या ऐवजी आम्ही एक वेळा म्हटलं तर चालेल का? तर असं करू नका, कारण की जितकी आपण सेवा करतो फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं आणि pranpratistha हा जो विधी असतो तो आपण एकचदा करत असतो, त्याच्यामुळे आपण कुठल्याही सेवेत कंजूसी करू नये. तर ही सगळी सेवा झाल्यानंतर आई भगवतीची मूर्ती पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग पुढील विधी करायचा. पण लक्षात घ्या, श्रीसुक्ताचं पठण हे आपल्याला 16 वेळाच करायचं आहे. तर प्राणप्रतिष्ठेचा विधी हा आपण व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे, कारण मूर्ती ही निर्जीव स्वरूपात असते आणि आपल्याला त्यांना आपल्या घरात वास्तव्य करण्यासाठी आमंत्रित करायचं असतं. त्याच्यामुळे सुरुवातीचा विधी करताना कुठल्याही प्रकारची कंजूसी करायची नाही सेवेमध्ये. तर इथे माझा जलाभिषेक करून झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा स्क्रीनवर जे मंत्रस्तोत्र दिलेले आहेत ते म्हणत जलाभिषेक करायचा आहे किंवा दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता व्यवस्थितरित्या मी मूर्ती पुसून घेतलेली आहे आणि चौरंगावरती स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला छान आता आई भगवतींची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला पंचोपचाररित्या पूजा करायची आहे. तर इथे मी सगळ्यात आधी आई भगवतीला हळद कुंकू सौभाग्य लेणं अर्पण करत आहे. त्याचबरोबर अक्षता आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि जर स्वइच्छित तुमच्याकडे असेल तर तुम्ही आई भगवतीला माळ किंवा मंगळसूत्र जे काही असेल ते अर्पण करू शकता. असेल तर ठीक आहे, नसेल तरीही चालेल, कारण आपण चांगल्या मनाने सेवा करणं महत्त्वाचं आहे. आपण किती गोष्टी वापरतो याच्यापेक्षा आपण मन आपलं किती निर्मळ आहे ते जास्ती महत्त्वाचं असतं, कारण आपण आई भगवतीची लेकरं आहोत आणि त्याच्यामुळे आई भगवती सगळ्या काही सेवा चांगल्या मनाने केलेल्या गोड मानून घेत असते. तर छानपैकी पूजा झाल्यानंतर मी आई भगवतींची स्थापना तांदूळाच्या राशीत करून घेतलेली आहे. तर आता सगळेजण म्हणतील की कुलदेवतेची स्थापना आपण आपल्या घरात का करायची, तर कुलदेवतेची स्थापना म्हणजे काय, तर kuldevi म्हणजे आपल्या कुळाचा उद्धार करणारी आई, जी आपल्या कुळाचा उद्धार करणार असते. तर जसं आपली आई आपल्याला घरात असली की छान वाटतं आणि आपली सगळी कामं अगदी सुरळीत होतात, तसंच आपली kuldevi आहे. तर आपल्या घराचा, आपल्या परिवाराचा सांभाळ करणारी आई म्हणजे kuldevi, आपली आई भगवती. तर आपल्या कुलदेवतेचं स्थान हे आपल्या देवघरात किंवा आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आई भगवती आपल्याकडे असेल, जसं आपली आई आपल्या घरात असते तर कुठल्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही, तसंच आई देवी आहे. तर आपल्या देवी जर आपल्या घरात असतील तर आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही आणि जरी ते आलं तरी आई भगवती तारण करून घेते. त्याच्यामुळे कुळदेवतेचं स्थान आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाटावर आईची छान pranpratistha केल्यानंतर मी देवींना नैवेद्य अर्पण करून घेत आहे. तर इथे मी पंचखाद्य अर्पण करत आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पेढे असतील किंवा आणखी काही गोड पदार्थ असतील तर ते सुद्धा तुम्ही फळांबरोबर अर्पण करू शकता. त्यानंतर स्थापनेच्या दिवशी अर्थातच गोडाधोडाचा नैवेद्य करता आला तर खीर करता आली तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर त्या काही बाकी ज्या गोष्टी आहेत त्या मी नंतर अर्पण करणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अर्पण करा. तर आता इथे छान घंटानाद करून घेतला आहे, आई भगवतींना नैवेद्य अर्पण करून घेतला आहे, त्यांची छान पूजा करून घेतली आहे. तर आता सगळ्यात शेवटी मी देवींची आरती करून घेणार आहे आणि त्यानंतर देवींचा जय जयकार करणार आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी पूजा आपली प्राणप्रतिष्ठेची करून झालेली आहे.
चला तर मग सामूहिकरित्या आई भगवतींची आरती करूया.
चला तर मग सामूहिकरित्या आई भगवतींची आरती आणि जय जयकार करूया.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय.
तर अशा पद्धतीने अगदी सागरसंगीतरित्या कुलदेवतेंची स्थापना मी माझ्या देवघरात केलेली आहे. तुम्हीसुद्धा आई भगवतींची स्थापना तुमच्या देवघरात आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. अजून जर तुम्हाला या व्हिडिओ बाबतीत काही शंका असेल तर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.